लाडक्या बहिणींचं महा हळदी कुंकू आहे ना हे आज आयोजित केले मी आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि देवराम भोईर आपले संपूर्ण प आपलं भोईर परिवार गेले अनेक वर्ष या ठिकाणी सामाजिक सांस्कृतिक आणि इतर कार्यक्रमाचं आयोजन करत असतात आणि संपूर्ण मैदान लाडक्या बहिणींनी भरून गेलेलं आहे मी आपल्याला धन्यवाद यासाठी देतो की लाडक्या बहिणींना मी सांगितलं होतं निवडणुकीच्या आधी की, की लाडकी बहीण जी आपली योजना आहे ती कायम सुरू राहणार ती कायम आम्ही सुरू ठेवलेली आहे आणि हे सांगितलं होतं की सावत्र भाऊ जे तुमच्या योजनेमध्ये खोडा घालायला आले कोर्टात गेले त्यांना बरोबर जागा दाखवा ती तुम्ही जागा दाखवली आणि लाड मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एवढी लोकप्रिय झाली एवढी लोकप्रिय झाली सुपरहिट झाली आणि दोनशे किती बत्तीस आमदार निवडून आले दोनशे बत्तीस आमदार आतापर्यंत कधी निवडून आले नव्हते सगळा ऐतिहासिक सगळा विजय आहे आणि त्याचं सगळं श्रेय माझ्या लाडक्या बहिणींना आहे आणि म्हणून मुख्यमंत्री म्हणून मी अडीच वर्षामध्ये अनेक प्रकल्प पुढे नेले अनेक बंद पाडलेले महाविकास आघाडीने प्रकल्प त्याला चालना दिली आणि ठाण्यात देखील आपण अनेक प्रकल्प सुरू केले मुंबईत महाराष्ट्रात सगळीकडे आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल लाडका भाऊ योजना असेल लाडका शेतकरी आणि ज्येष्ठांना देखील आपण योजनेमध्ये दे घेतलं आणि म्हणून मग एस टीची पन्नास टक्के सवलत असू द्या लेख लाडकी लखपती योजना असू द्या किंवा मुलींना उच्च शिक्षण मोफत असू द्या ह्या सगळ्या योजना आपण केल्या आणि मला विश्वास होता की महायुतीने अडीच वर्षात एवढी कामं केली की एवढी कामं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच झाली नव्हती आणि त्या कामाची पोचपावती गेल्या निव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींनी आणि सगळ्यांनी दिली कारण लोकसभेत फेक नरेटिव्ह पसरवून थोडा त्यांना विजय प्राप्त करता आला परंतु त्यांना वाटलं लोकसभेत आम्ही फेक नरेटिव्ह केला संविधान बदलणार हे करणार ते करणार आरक्षण जाणार तसंच विधानसभेत देखील होईल म्हणून त्यांनी मंत्रिमंडळाचं वाटप पण केला होता आणि हॉटेल पण फाईव्ह स्टार बुक केली होती परंतु या महाराष्ट्रातल्या लाडक्या मतदारांनी त्यांची बुकिंग रद्द करून टाकली आणि महायुतीचं सरकार आलंय आता जबाबदारी आमची आणखी वाढलेली आहे आम्ही टीम म्हणून काम करत असतो आणि शेवटी मुख्यमंत्री काय उपमुख्यमंत्री काय पण याच्यामध्ये एवढंच मी सांगतो या सगळ्यापेक्षा माझ्या लाडक्या बहिणींचा हा लाडका भाऊ ही ओळख सगळ्यात मोठी आहे माझ्यासाठी आणि मग महाराष्ट्रात कुठेही गेलो तरी सुद्धा लाडक्या बहिणी आवर्जून शुभेच्छा देतात स्वागत करतात याच्यापेक्षा मोठं काय आणि म्हणून पदापेक्षा जे या राज्यामध्ये जे राज्यातल्या जनतेने प्रेम दिलं अडीच वर्षामध्ये अडीच वर्षात दहा वर्षात कामं झाली नाही ती अडीच वर्षात झाली आणि आता यापुढे देखील या महाराष्ट्र राज्याचा विकासाचा रथ असाच पुढं न्यायचा आहे आपल्याला तुम्हाला एवढंच सांगतो पात्र बहिणींचा कुठलाही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही बंद होणार नाही आणि त्यामुळे तुम्ही देवराम शेटल मान असा लँडस्लाईड मॅन्डेड या महाराष्ट्रातल्या जनतेने देशातल्या जनतेने दिलं त्याबद्दल मी मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो आणि बाकी तुमच्या मतदार वार्डामध्ये मतदारसंघामध्ये विकासाची कामं खूप केली आणि यापुढे देखील जी कामं मैदान वगैरे जे आहे ते सगळं आपण करू शेवटी लोकांसाठी आपल्याला करायचं आहे जनतेसाठी करायचं आहे मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं हे पाहणारे लोक आम्ही आहोत आणि म्हणून या ठिकाणी या, या राज्याचा सर्वांगीण विकास जी जी जबाबदारी कुठली जबाबदारी कमी मोठी छोटी नसते पण त्या जबाबदारीचं भान ठेवून त्या पदाचा उपयोग सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेला झाला पाहिजे हे लक्ष आम्ही डोळ्यासमोर ठेवलेलं आहे आणि म्हणूनच या महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा विजय प्राप्त झालेला आहे त्यामध्ये तुमचा सगळ्या सुवाचा वाटा आहे आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो असंच प्रेम कायम ठेवा पुढं आता आणखी महापालिकेच्या निवडणुका येतील आणि त्यावेळेस देखील तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असेच आमच्या भोईर परिवाराच्या पाठीशी असू द्या आणि असंच काम यापुढे देखील तुमच्या माध्यमातून करत राहा मी तुमच्या पाठीशी उभा आहे खंबीरपणे त्यामुळे येणारा जो काही पुढचा काळ आहे याच्यामध्ये आपल्याला ठाण्यामध्ये आज आपण ठाण्यात मेट्रो आणतो आहे ठाण्यामध्ये रिंग रोड मेट्रो आणतो आहे ठाण्यामध्ये वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी आपण कोस्टल हायवे करतो आहे खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपण काम करतो आहे आता प्रताप सरनाईक यांना मी परिवहन स मंत्री बनवलेला आहे ट्राफिक ठाण्याची त्यांना सांगितलं आहे ठाण्याची ट्राफिक मला कमी करून पाहिजे ट्राफिक वाहतूक कोंडी मुक्त ठाणे आणि तेही कामाला लागलेले आहेत त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर या ठाण्यात आपण कामं करतोय मोठ्या प्रमाणावर विकास करतोय ठाणं आहे ठाणं आहे आणि तुम्हाला आवर्जून मी सांगतो की मुंबई असेल पुणे असेल इतर शहरातले लोक कलावंत असतील साहित्यिक असतील इतर लोक असतील ठाण्यात येऊन राहू लागले ते ठाणेकर झाले कारण ठाणं त्यांना आवडतं ठाण्यामध्ये आता असं काही नाही की काही मिळत नाही आणि म्हणून मोठमोठे विकास प्रकल्प आपण ठाण्यामध्ये केलेत यापुढे देखील आणखी ठाण्याची जी गरज आहे ती देखील पूर्ण करण्याचं काम हा एकनाथ शिंदे करेल हा शब्द तुम्हाला मी या ठिकाणी देतो आणि पुन्हा एकदा लाडक्या बहिणींना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र साहेब म्हटल्याप्रमाणे आज लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ म्हणून साहेबांची ओळख आहे खरंच दोन ओळी साहेबांसाठी आपण सगळ्यांनी मोबाईल ऑन लाईट ऑन करायची आहे साहेबांसाठी खास आज त्यांनी मिळवलेला हा विजय त्यांचं त्यांनी जे आपल्यासाठी केलंय त्यांच्यासाठी सगळ्यांनी मोबाईलच्या लाईट ऑन करा सगळ्या महिलांनी सगळ्यांकडे मोबाईल आहे बरं का हा त्यामुळे सगळ्यांनी मोबाईलच्या लाईट्स ऑन करायच्यात आणि शेक करायच्यात मस्त असे हलवायचे चला मस्त छान बघा साहेब खरच आज ही साहेबांसाठी यस ही सलामी आहे एकनाथ शिंदे हे आनंद दिगे यांनी उभी केलेली माणसं आहेत त्यांच्यात तयार झालेली माणसं आहेत नजारा बघण्याचा काय बघ सगळ्या लाडका फैली आनंदात आहेत आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथी शिंदे साहेबांनी या लाडकी बहिणासाठी जो आप।